क्रमांक तेवीस मध्ये आपण कांचनताई जावळे युवा मंचतर्फे आपण पन्नास टक्के सवलतीमध्ये या ठिकाणी आपण जे इथले नागरिक आहेत त्यांच्यासाठी आपण एक पन्नास टक्के सवलतीमध्ये सर्व वस्तू, सायकल, टी व्ही, फ्रीज या गोष्टी आपण इथं ठेवलेल्या आहेत, जेणेकरून नागरिकांना त्या गोष्टीमध्ये फायदा मिळावा.
मतदारांपर्यंत पोहोचण्याचा हा एक तुमचा संकल्प आहे.
हो, मतदारापर्यंत आपण त्या निमित्ताने आपण म्हणजे भेट होती, म्हणजे कांचन जावळेंचा एक म्हणजे त्यांच्या संग भेट होती, चर्चा होती. प्रत्येक वेळी लोक कामात नाही नाही का बिझी असतात, तर त्यांना इथे येऊन एक दहा मिनिटं तर त्या गोष्टीचं माहिती मिळते.
आता एवढं
आमदार आमचे शंकर भाऊ जगताप यांनी आम्हाला शब्द दिला आहे की तुम्ही तुमच्या कामाला योग्यपर्यंत लागा, आम्ही आमच्या चांगल्या कामाची पावती घेऊन तिथपर्यंत जाणार आहे. व स्थानिक आमचे इथले काळू शेठ बारणे असतील, स्थानिक नगरसेवक असतील, ते सर्व माझ्यासोबत आहेत. त्याच्यामुळे मला कुठल्या गोष्टीची चिंता नाही आहे. शंभर टक्के मला इथलं तिकीट मिळेल आणि मी इथं चांगल्या चांगल्या मतदानाने मी चांगला विजय होईल.
आता हे केवळ
सर्वांसाठी, सर्व जे पण नागरिक असतील, प्रभाग क्रमांक म्हणजे तेवीस नाही, सगळे चोवीस मधले पण येतात, पंचवीस मधले पण येतात, जे हक्काचे ते येऊन इथं भेट देऊन त्यांना ते त्याचा लाभ घेतात.
महागाईचे.
हो, भरपूर प्रमाणात म्हणजे आम्हाला संध्याकाळी सात नंतर इतकी गर्दी असते की म्हणजे नाही का विचारता सोय नाही. नागरिक येतात, पाहून जातात, बरेचसे घेतात. लहान मुलं जास्त करून सायकल घेण्यासाठी येतात, आवर्जून लहान मुलांचा जास्त इथे आहे, त्यामुळे पालकांशी बोलणं होतं.